Kolhapur आतील सीपीआरमध्ये एका 2.5 वर्षाच्या हिमोफिलियाग्रस्त बालकावर हायपोस्पायडियस शस्त्रक्रिया करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात अशा प्रकारची पहिली शस्त्रक्रिया असल्याचा दावा करण्यात आला आहे. उपचारानंतर संबंधित बालकाची तब्येत सुधारली असून त्याला डिस्चार्ज देण्यात आला आहे.
एका 2.5 वर्षाच्या बालकाला लघवी करण्याचा त्रास होत असल्यानं त्याला सीपीआरमधील बालरोग विभागात दाखल केलं होतं. रक्तविकार तज्ज्ञ डॉक्टर वरुण बाफना आणि बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर शिवप्रसाद हिरुगडे यांनी त्या मुलाची तपासणी केली असता त्याची हायपोस्पायडियास शस्त्रक्रिया करणं गरजेचं असल्याचं स्पष्ट झालं. लहान वयातच त्या मुलाला हिमोफिलिया ए हा आजार झाला होता. त्यामुळं त्या चिमुकल्या मुलावर तातडीनं शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार विस्तारित अर्धायुषी फॅक्टर वापरण्यात आला. शस्त्रक्रिया विभाग प्रमुख doctor Vasant Deshmukh, doctor Shivprasad Hirugade, doctor Madhur Joshi, doctor Anita Paritekar, doctor Varun Bafna यांच्या समन्वयातून ही शस्त्रक्रिया करण्यात आली. अत्यंत गुंतागुंतीची ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि त्या मुलाच्या आरोग्यात सकारात्मक बदल झाला. पश्चिम महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात अशा प्रकारची पहिलीच शस्त्रक्रिया झाल्याचा दावा अधिष्ठाता डॉक्टर SS More आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी केलाय. मंगळवारी त्या चिमुकल्याला घरी सोडण्यात आलं. यावेळी doctor Anita Paritekar, doctor Vidya Patil, doctor Aarti Ghorpade, Shashikant Raul, Rohit Lokhande उपस्थित होते.